नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये महानिर्मिती म्हणजेच महाराष्ट्र राज्य विद्युत निर्मिती कंपनीमध्ये ज्या काही टेक्निशियन थ्री या पदाची जाहिरात आलेली आहे, तर त्या जाहिरातीची सविस्तर माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. बरेच I T आयचे विद्यार्थी या जाहिरातीची बऱ्याच दिवसापासून वाट बघत होते. ठीक आहे, तर या ठिकाणी टोटल महाजनकोमध्ये टेक्निशियन थ्री पदासाठी टोटल आठशे जागेसाठी जाहिरात आलेली आहे आणि ही जाहिरात I T आयच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. तर या ठिकाणी आपण याची नेमकं क्वालिफिकेशन काय आहे किंवा पूर्ण सविस्तर माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत, तर त्यामुळं हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघायचा आहे. ठीक आहे, तर बघा यामध्ये जे जागा निघालेल्या आहेत तर याच्यामध्ये तीन चार कॅटेगरी चार कॅटेगरी त्यांनी टोटल या ठिकाणी केलेले आहेत. तर बघा या ठिकाणी सामान्य कॅटेगरी आहे, नंतर प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी पाच वर्ष किंवा त्याहून जास्त अनुभव, नंतर तिसरी कॅटेगरी आहे महानिर्मिती कंपनीचे एक वर्ष ते चार वर्ष आणि चौथी कॅटेगरी आहे बी टी आर आयसाठीचे आरक्षण. तर नेमकं हे काय आहे, तर यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना या ठिकाणी कन्फ्युजन आहे. तर बघा या ठिकाणी सामान्य म्हणजे कोण, तर सामान्य म्हणजे ज्यांचा I T I झालेला आहे आणि त्यांना कुठल्याही प्रकारचा महानिर्मिती कंपनीमध्ये अनुभव नाही, म्हणजे महानिर्मिती कंपनीचे पात्र प्रकल्पग्रस्त व्यतिरिक्त इतर उमेदवार. ठीक आहे, तर सर्वांनी जाहिरात वाचलेलीच असणार आहे, पण काही जे मुद्दे आहेत तर त्या ठिकाणी आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी बघा जागा कशा आहेत. जर आता सामान्य कॅटेगरीमध्ये कोण फॉर्म भरू शकतो, तर ज्याचा फक्त I T I झालेला आहे, I T I त्याची ट्रेड आहे आपण बघू, I T I झालेला आहे आणि त्यानंतर अनुभव नाही, महानिर्मिती कंपनीचा प्रकल्पग्रस्ताचा अनुभव नाही. तर बघा या ठिकाणी आपण पहिले बघू याचं क्वालिफिकेशन काय नेमकं. तर बघा आता क्वालिफिकेशन एकदा मी दाखवतो, हे बघा क्वालिफिकेशन एकदम महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. तर नेमकं या टेक्निशियन थ्री पदासाठी कोण कोण फॉर्म भरू शकतो, तर बघा एवढे ट्रेड या ठिकाणी इलिजिबल आहेत. तर बघा संबंधित व्यवस्थेतील शासनमान्य प्रशिक्षण संस्था नियमित रेग्युलर कोर्स म्हणजे नियमित कोर्स या ठिकाणी पाहिजे. नियमित कोर्ससाठी राष्ट्रीय व्यवसाय प्रशिक्षण परिषद नवी दिल्ली यांनी संबंधित व्यवसायासाठी दिलेले राष्ट्रीय व्यवसाय प्रशिक्षण प्रमाणपत्र N C T V T M S C V T. ठीक आहे, म्हणजे थोडक्यात काय तर एन सी व्ही टी किंवा M S C V T I T I चालेल, म्हणजे मा नवी दिल्लीचा केंद्र किंवा मग महाराष्ट्र शासनाचा जो I T I आहे तर तो या ठिकाणी चालेल, याचा अर्थ या ठिकाणी होतोय. तर या ठिकाणी बघा ट्रेड महत्त्वाचं आहे. तर बघा या ठिकाणी ट्रेड कोणते कोणते आहे, तर इलेक्ट्रिशियन म्हणजे वीज तंत्री, नंतर वायरमन, नंतर मशिनिस्ट, नंतर फिटर, नंतर बघा इलेक्ट्रॉनिक्स ऑब्लिक इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक किंवा information technology and electronics system maintenance. नंतर सहावा ट्रेड आहे इलेक्ट्रॉनिक्स कम्युनिकेशन सिस्टीम. सातवा आहे वेल्डर म्हणजे संधाता. आठवा ट्रेड आहे इन्स्ट्रुमेंट मेकॅनिक. नववा आहे operator cum mechanic pollution control equipment आणि दहावा आहे बॉयलर अटेंडन्स. अकरावा आहे स्विच बोर्ड अटेंडन्स आणि बारावा आहे steam turbine auxiliary plant operator oblique steam turbine operator. तेरावा ट्रेड आहे operator cum mechanic material handling equipment आणि चौदावा आहे operator cum mechanic power plant. या शासकीय या शासनमान्य शासनमान्य पाहिजे, म्हणजे प्रायव्हेट कॉलेज पण चालेल, फक्त शासनमान्य असलं पाहिजे. I T I N C T V T, ठीक आहे, किंवा M S C V T उत्तीर्ण असणाऱ्या उमेदवारांनीच अर्ज करावेत. म्हणजेच या ठिकाणी एवढ्या ट्रेडचे जे उमेदवार आहेत, जे काही विद्यार्थी आहेत, ते या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. ठीक आहे. आणि ही I T आयची पात्रता या ठिकाणी लागणार आहे. नंतर बघा ब यांनी काय दिलं की सेंटर ऑफ एक्सलन्स. आता कोणाचं सेंटर ऑफ एक्सलन्स म्हणून जर शिक्षण झालेलं असेल या योजनेअंतर्गत खालील ट्रेडमध्ये बघा electronics, electrical, electronics, production and manufacturing आणि fabrication and fitting and and wiring. म्हणजे एवढ्या ट्रेडमध्ये जर सेंटर ऑफ एक्सलन्समध्ये जरी शिक्षण झालेलं असेल तरीसुद्धा त्या ठिकाणी फॉर्म भरू शकता. नंतर बघा बी टी आर आय ज्यांचं झालेलं आहे बी टी आर आय तर ते सुद्धा या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. तर बी टी आर आयसाठी बघा हे ट्रेड आहे electronics and communication system, boiler attendance, नंतर बघा switch board attendance, steam turbine auxiliary plant operator किंवा स्टीम टर्बाईन ऑपरेटर आणि पाचवं जे आहे operator cum mechanic material handling equipment electrician वीजतंत्री. सहावा आहे ऑपरेटर कम मेकॅनिक. सातवा आहे operator cum mechanic pollution control equipment. या शासनमान्य I T आयचा N C T V T किंवा M S C V T उत्तीर्ण पाहिजे, म्हणजे नवी दिल्लीचं बोर्ड किंवा महाराष्ट्र शासनाचे बोर्डमधून I T I झालेला पाहिजे. ठीक आहे. जर बी टी आर आय जर झालेला असेल तर बी टी आर आयमधून तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. ठीक आहे. नंतर बी टी आर आय जर उपलब्ध नाही झाले तर पाच वर्ष किंवा ज्यांना जे अनुभवासाठी जे पोस्ट आहे तर त्यामधून ते भरले जातील असं सांगितलेलं आहे. हे एकदा वाचून घ्या. आता बघा या टेक्निशियन थ्री पदासाठी फक्त I T I eligible आहेत बघा, पण जो ई पॉईंट बघा तर यानुसार डिप्लोमासुद्धा इलिजिबल. मग कुणासाठी बघा विद्युत मंडळाच्या ज्यांची जमीन गेलेली आहे या प्रकल्पामध्ये विद्युत केंद्राकरता व सध्याच्या महानिर्मिती कंपनीकरता जमीन संपादित करण्यात आलेल्या महानिर्मिती कंपनीच्या पात्र प्रकल्प उमेदवारापैकी जे प्रकल्पग्रस्त उमेदवार खालील अभियांत्रिकी शाखेतील पदवी ऑब्लिक पदविका ही शैक्षणिक अर्हता जाहिरातीच्या अंतिम दिनांकापर्यंत करत असेल तर ते सुद्धा इलिजिबल आहे. म्हणजे बघा थोडक्यात काय, जर ज्या विद्यार्थ्यांची किंवा ज्या उमेदवारांची जमीन ही विद्युत मंडळाच्या केंद्राकरता गेली असेल, विद्युत मंडळाच्या केंद्राकरता व सध्याच्या महानिर्मिती कंपनीच्या यासाठी, म्हणजे समजा एखादा प्लॅन झालेला महानिर्मितीचा जर जमीन गेलेली असेल तर त्या ठिकाणी डिप्लोमासुद्धा इलिजिबल आहे. डिप्लोमा किंवा डिग्री असेल तरीसुद्धा या ठिकाणी फॉर्म भरू शकतो. तर त्यासाठी बघा कोणत्या कोणत्या इंजिनिअरिंगचे ब्रँचेस इथं बघा, electrical, mechanical, instrumentation, electronics, computer, electronics and telecommunication, power engineering. तर एवढ्या शाखेमध्ये जर असेल डिप्लोमा किंवा डिग्री तर फॉर्म भरू शकतो. ठीक आहे, पण यासाठी जमीन जाणं महत्त्वाचं आहे. महानिर्मिती प्रकल्पामध्ये जमीन गेलेली पाहिजे, तेच डिप्लोमाचे विद्यार्थी फॉर्म भरू शकतात, नाहीतर फक्त I T आयच या पोस्टसाठी इलिजिबल आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी असं त्यांनी दिलेलं आहे. आणि ज्यांचं समजा एक वर्ष, हे बघा ही टीप बघा इथं, ज्यांचं एक वर्ष कालावधीचे प्रगत कुशल प्रशिक्षण पूर्ण करीत जर झालं असेल तर त्याला I T आयमधील व्यवसायाची अट लागू राहणार नाही. ठीक आहे, म्हणजे ज्यांनी फक्त प्रगत कुशल प्रशिक्षण घेतलेलं एक वर्षाचं त्यांना I T आयची गरज नाही. ठीक आहे, तर या ठिकाणी आपण बघू शकतो. म्हणजे हा झाला एज्युकेशनल क्वालिफिकेशनचा महत्त्वाचा पॉईंट. ठीक आहे, आता बघा या ठिकाणी वयोमर्यादा जर बघितली तर अठरा ते अडतीसपर्यंत या ठिकाणी वयोमर्यादा आहे. ठीक आहे, तर त्या पॉईंटवर पण आपण येऊ. आता आपण बघणार आहे की नेमक्या जागा किती आहे आणि कोणासाठी किती जागा या ठिकाणी राखीव आहेत ते आपण या ठिकाणी बघूया. तर बघा या ठिकाणी आता आपण पहिले बघू चार कॅटेगरी या ठिकाणी आहेत. तर पहिली जी कॅटेगरी सामान्य, त्यांची काही सामान्य कॅटेगरी या ठिकाणी आहे. आता सामान्य कॅटेगरीमध्ये म्हणजे महानिर्मिती कंपनीचे म्हणजे प्रकल्पग्रस्त व्यतिरिक्त, म्हणजे थोडक्यात काय तर जे आपले फ्रेशर विद्यार्थी आहेत ज्यांचा फक्त I T I झालेला आहे, कुठे महानिर्मितीचा वगैरे अनुभव नाही आहे, तर ते कोणत्या कॅटेगरीमध्ये येतात, तर सामान्य कॅटेगरीमध्ये या ठिकाणी येतात. तर या ठिकाणी बघून या जागेचं वित विवरण या ठिकाणी दिलेलं आहे. ठीक आहे, तर बघा हे हॉरिझॉन्टल रिझर्वेशन आणि व्हर्टिकल रिझर्वेशन या ठिकाणी दिलेलं आहे. तर बघा या ठिकाणी जागा कोणत्या कोणत्या कॅटेगरीचे किती आहे तर तुम्ही इथं वाचू पण शकता. ठीक आहे, पण मी एकदा सांगून देतो इथं. बघा अ जा म्हणून अनुसूचित जाती म्हणजे एस सी कॅटेगरी तिथं टोटल बावन्न जागा आहेत. नंतर अ ज एस टी कॅटेगरी अठ्ठावीस जागा, विमुक्त जाती व्ही जे बारा जागा, नंतर एन टी बी दहा जागा, भजक एन टी सी चौदा जागा, एन टी डी आठ जागा, विशेष मागास प्रवर्ग म्हणजे एस बी सी आठ जागा, ई माव म्हणजे ओ बी सी शहात्तर जागा. नंतर अधोगा म्हणजे काय तर ई डब्ल्यू एस एक याला चाळीस जागा आहे आणि इथं हे एस सी बी सी आरक्षण चाळीस जागा या ठिकाणी आहे. तर टोटल या ठिकाणी एकशे बारा असं टोटल म्हणून चारशे जागा या ठिकाणी आहेत. टोटल चारशे जागा या ठिकाणी आहेत. ओपनसाठी एकशे बारा आहे. आणि याच्यामधून आता प्रत्येक कॅटेगरीमधून समजा इथं महिलांसाठी तीस टक्के जागा आहे प्रत्येक कॅटेगरीचं. बघा, इथं टोटल महिलांसाठी एकशे वीस जागा आहे, तर आपापल्या कॅटेगरीची इथं जागा दिलेल्या आहे. नंतर माजी सैनिकसाठी पंधरा टक्के जागा राखीव आहे. आता हे जे आहे महानिर्मितीतील शिकाऊ उमेदवार दहा टक्के, ठीक आहे. तर मागच्या जाहिरातीमध्ये आरक्षण नव्हतं, तर हे या जाहिरातीमध्ये त्यांनी दहा टक्के आरक्षण या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणजे ज्यांची महानिर्मिती कंपनीमध्ये ॲप्रेंटिस झालेली आहे तर त्यांना दहा टक्के आरक्षण मिळणार आहे. ठीक आहे. आता समजा महावितरण किंवा महापारेषणमध्ये जर ॲप्रेंटिस झालेली असेल तर हे आरक्षण मिळणार नाही. ठीक आहे. आणि या पोस्टसाठी ॲप्रेंटिस कंपल्सरी नाही आहे, म्हणजे ॲप्रेंटिस नसली तरी चालेल, नुसतं फक्त I T I pass पाहिजे. पण जर महानिर्मितीमध्ये जर ॲप्रेंटिस ज्यांची झालेली आहे तर त्यांना दहा टक्के जागा या ठिकाणी राखीव असणार आहे. तर या ठिकाणी बघा, या ठिकाणी टोटल चाळीस जागा इथं राखीव ठेवलेलं, म्हणजे ज्यांनी ॲप्रेंटिस केलेले महानिर्मितीमध्ये तर त्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी फायदा आहे, त्यांना चाळीस जागा या ठिकाणी मिळणार आहे. ठीक आहे. नंतर बघा, प्रकल्पग्रस्त म्हणजे पाच टक्के जागा आहेत. ठीक आहे, एकूण एकवीस जागा राखीव आहे. नंतर खेळाडूमध्ये एकवीस जागा राखीव आहे, पाच टक्के. नंतर भूकंपग्रस्ताचे दोन टक्के आठ जागा राखीव आहे. ठीक आहे. आणि सर्वसाधारण ज्या जनरल तर याच्या एकशे तीस जागा या ठिकाणी आहेत. तर आपण हे जनरल या ठिकाणी बघू शकतो. ठीक आहे. ही जाहिरात आपल्या टेलिग्राम चॅनलला पण उपलब्ध आहे, Spark Technical Academy तिथं पण बघू शकता. आता हे बघा, जे दुसरी कॅटेगरी त्यांनी बनवलेली आहे तर ते म्हणजे प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी. प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी म्हणजे ज्यांना पाच वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त अनुभव आहे तर त्यांच्यासाठी या ठिकाणी एकूण एकशे साठ जागा आहेत. ठीक आहे. तर कॅटेगरी वाईज जागा या ठिकाणी बघून घ्या. एस सी एकवीस, एस टी अकरा, व्ही जे ए पाच, एन टी बी चार, एन टी सी सहा, एन टी डी तीन, एस बी सी तीन, ओ बी सी तीस, ई डब्ल्यू एस सोळा, एस सी बी सी सोळा, ओपन पंचेचाळीस आणि इथं टोटल एकशे साठ जागा या ठिकाणी आहेत. म्हणजे वीस टक्के जागा या ठिकाणी राखीव ठेवलेल्या आहेत. कोणासाठी तर ज्यांचा पाच वर्ष किंवा जास्त अनुभव आहेत त्यांच्यासाठी. आता बघा, आता जे तिसरी कॅटेगरी आहे तर ती म्हणजे ज्यांना एक वर्ष ते चार वर्ष अनुभव आहे, म्हणजे प्रगत कुशल प्रश प्रशिक्षणार्थी एक ते चार वर्ष अनुभव. ठीक आहे.
तर या सेपरेट त्यांच्यासाठी जागा आहे. तर याचं पण या ठिकाणी बघून घ्या, आरक्षण सेम आहे एकशे साठ कॅटेगरी वाईज आरक्षण या ठिकाणी आहेत. बघा, एस सीसाठी एकवीस, एस टीसाठी अकरा, व्ही जेसाठी पाच, एन टीसाठी चार, एन टी सीसाठी सहा, एन टी डीसाठी तीन, एस बी सीसाठी तीन, ओ बी सीसाठी तीस, ई डब्ल्यू एससाठी सोळा, एस सी बीसाठी सोळा आणि ओप या ठिकाणी बघा खुलासाठी पंचेचाळीस, म्हणजे असे एकूण एकशे साठ जागा या ठिकाणी आहेत. ठीक आहे, दिसत नसेल तुम्ही एकदा जाहिरात पण बघू शकता, हे जागा कधी तुम्हाला कळून जाईल, हे बघून घ्या. आणि नंतर ज्या दहा टक्के जागा राखीव आहे तर या जागा आहे बी टी आर आयसाठी, म्हणजे टोटल ज्यांचं बी टी आर आय झालेलं आहे ट्रेड, तर त्यांच्यासाठी ऐंशी जागा या ठिकाणी राखीव आहे. म्हणजे अशा प्रकारे जागेचं चार भागामध्ये त्यांनी विभाजन या ठिकाणी केलेलं आहे. ठीक आहे, तर ज्यांचं फक्त I T I झालेलं आहे तर त्यांना सामान्य श्रेणीमधून फॉर्म भरायचा आहे. बघा, हे एक नंबरचं चारशे जागा या ठिकाणी आहेत. ठीक आहे, तर हे बघून घ्या, हे व्यवस्थित बघून घ्या. नंतर नंतर आपण बघूया महत्त्वाचा पॉईंट, तो म्हणजे आता बघा दिव्यांगासाठी पण या ठिकाणी चार टक्के जागा राखीव आहे, म्हणजेच या ठिकाणी जे दिव्यांग बांधव असतील त्यांच्यासाठी बत्तीस जागा या ठिकाणी राखीव आहे. ठीक आहे, त्यापैकी सोळा जागा ज्या आहे तर त्या सामान्य श्रेणीसाठी आहे आणि बाकीचे जे आहेत प्रगल प्रगत कुशल प्रशिक्षणार्थीसाठी राखीव आहे. ठीक आहे, याचं एक घ्या. आता बघा याच्या दिव्यांगाची कॅटेगरी बघून घ्या, इथं एच एच आहे या ठिकाणी हार्ड ऑफ हिअरिंग, नंतर ओ ए वन आर्म, नंतर L C A A V. तर आपली आपली कॅटेगरी या ठिकाणी दिव्यांग दिव्यांगांनी बघून घ्यावी. नंतर या ठिकाणी बघा अनाथसाठी पण एक टक्के जागा राखीव जाते शासनाच्या याच्यानुसार नियमानुसार. बघा एक टक्के जागा राखीव म्हणजेच आठ जागा या ठिकाणी राखीव आहेत. तर जे काही अनाथ असतील त्यांनी या ठिकाणी फॉर्म भरू शकता. ठीक आहे, आता बघा वेतन श्रेणी इथं दिलेली आहे चौतीस हजार पाचशे पंचावन्न आणि ही श्रेणी आहे, म्हणजे या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट पिरियड नाही तर सुरुवातीपासूनच फुल स्केल या ठिकाणी पेमेंट आहे. ठीक आहे, तर वेतन श्रेणीसुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. आता बघा या ठिकाणी महत्त्वाचा पॉईंट जो आहे पुढचा तो म्हणजे की वयोमर्यादा काय, कारण फॉर्म भरताना हे खूप महत्त्वाचं आहे वयोमर्यादा. तर या ठिकाणी आपण बघू शकतो, तर आता एक दहा चोवीस म्हणजे एक जे वय मोजलं जाणार तर बघा एक दहा एक दहा दोन हजार चोवीस म्हणजे एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी वय मोजलं जाणार आहे. तर ते अठरा वर्षापेक्षा कमी व अडतीसपेक्षा जास्त नसावे, म्हणजे ओपनसाठी किती वय आहे तर अठरा ते अडतीस या ठिकाणी वय वयोमर्यादा आहे. ठीक आहे, आता मागासवर्गीय प्रवर्गासाठी व ई डब्ल्यू एससाठी किमान पाच वर्ष शिथिल श्रम राहील, म्हणजे समजा ज्या काही जवळ कॅटेगरी आहे जेवढ्या काही category S C, S T, V J N T, S C, O B C, S B C, E W S, S E B C, ठीक आहे, या सगळ्यांसाठी या ठिकाणी पाच वर्ष वयोमर्यादा ही राहणार, सूट राहणार, म्हणजेच त्रेचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतो. म्हणजे कॅटेगरीमध्ये जर असेल तर त्रेचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतो. ठीक आहे. नंतर बघा दिव्यांग जर असेल, दिव्यांग किंवा गुणवत्ताधारक खेळाडू तर त्याचं वयोमर्यादा पंचेचाळीस वर्षापर्यंत आहे. माजी सैनिकासाठी असेल तर पंचेचाळीस वर्ष आहे. प्रकल्पग्रस्तासाठी पण पंचेचाळीस वर्ष वयोमर्यादा आहे. प्रक प्रकल्पग्रस्त व भूकंपग्रस्त दोन्हीसाठी पंचेचाळीस वर्ष वयोमर्यादा आहे. आणि समजा महानिर्मित कंपनीतील जर पात्र कर्मचारी असेल तर वयोमर्यादा सत्तावन्न वर्ष या ठिकाणी आहे. तर हे पॉईंट पण बघून घ्या. चला आता आपण महत्त्वाचे पॉईंट बघणार, बारीक बारीक पॉईंट भरपूर आहे, पण जे काही महत्त्वाचे पॉईंट्स आहे तर ते आपण या ठिकाणी बघूया. तर मग या ठिकाणी महत्त्वाची सूचना वगैरे दिलेले आहे, या आरक्षणाचे नियम वगैरे दिलेले आहे, डॉक्युमेंट्स काय लागेल वगैरे. तर जनरली काय कास्टसाठी S C S T S सोडून बाकीच्यांना काय लागतं, कास्ट पाहिजे, जातीचं प्रमाणपत्र आणि non creamy layer, non creamy layer पण असलं पाहिजे व्हॅलिड. तर बाकीचे डोमिसाईल वगैरे जे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहे तर ते आपल्याला लागणार आहेत. आता बघा या ठिकाणी काही महत्त्वाचे पॉईंट्स आपण बघू. महिलांसाठी पण तीस टक्के आरक्षण या ठिकाणी आहे. नंतर गुणवत्तापूर्ण खेळाडू, हे बघा प्रगत कुशल प्रशिक्षण बी टी आर आय व शिकाऊ उमेदवारी प्रशिक्षण ॲप्रेंटिस या वेगवेगळ्या संकल्पना असून उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करताना याची नोंद घेऊन काळजीपूर्वक अर्ज भरावा, इथे दिलेलं आहे. म्हणजेच जे काही जे काही कॅटेगरी असेल तर फॉर्म भरताना व्यवस्थित ऑप्शन निवडायचं आहे. प्रकल्प प्रगत कुशल आहे की बी टी आर आहे की ॲप्रेंटिस आहे, तीन वेगवेगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे ते व्यवस्थित आपल्याला बघायचं आहे. ठीक आहे. ऑनलाईन अर्ज या ठिकाणी सुरू झालेले आहेत. आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला याची लिंकसुद्धा या ठिकाणी टाकलेली आहे. ठीक आहे. तर बघा या ठिकाणी एक महत्त्वाचा पॉईंट दिला आहे की महाराष्ट्र राज्याचा आदिवासी असावा. ठीक आहे, म्हणजे बाहेर राज्यातील मुलं या ठिकाणी फॉर्म भरू शकत नाही. आता बघा अजून महत्त्वाचे पॉईंट्स बघू आपण. बघा इथं एक्झाम फीस वगैरे दिलेली आहे. तर ओपन कॅटेगरीसाठी पाचशे रुपये आणि प्लस जी एस टी आणि मागासवर्गीयांसाठी तीनशे plus G S T fees दिलेली आहे.
बघा, तंत्रज्ञ तीन इथं पॉईंट दिलेला आहे. या पदाकरता उमेदवाराची ऑनलाईन परीक्षा मराठी व इंग्रजी या भाषेत घेण्यात येईल, म्हणजे इंग्लिश आणि मराठीमध्ये पेपर राहणार आहे. तर बघा, या ठिकाणी बेसिक बेसिक माहिती आहे, एकदा जाहिरात पूर्ण वाचून घ्या. आपण महत्त्वाचे पॉईंट्स या ठिकाणी बघणार आहे. या ठिकाणी आपल्या पूर्ण ज्या समांतर आरक्षण म्हणून फॉर्म भरायचा त्याचे पूर्ण डॉक्युमेंट्स आपल्याकडे असले पाहिजे, ज्याची कॉमन गोष्ट आहे. नंतर बघा, बाकीचं तीस टक्के महिलांसाठी आरक्षण आहे, ते महिलांच्या याच्यातून फॉर्म भरू शकतात. नंतर बघा, आता हे जे आहे हे पॉईंट महत्त्वाचं आहे या ठिकाणी. हे बघा, परिपत्रकानुसार अंतिम निवडीकरता एकूण गुणांपैकी वीस टक्के गुण मागास प्रवर्ग अंतिम निवडीकरता एकूण वीस टक्के गुण व खुल्या प्रवर्गातून अंतिम निवडीकरता एकूण तीस टक्के गुण मिळवणे आवश्यक आहे. म्हणजेच म्हणजे कमीत कमी पासिंग तर मिनिमम वीस टक्के गुण या ठिकाणी मिळाले पाहिजे. ओपनसाठी तीस टक्के भेटले पाहिजे आणि जर कॅटेगरी असेल तर वीस टक्के या ठिकाणी भेटले पाहिजे, वीस टक्के म्हणजे जवळपास हे जर आता पंच्याहत्तर मार्काची परीक्षा या ठिकाणी आहे तर याचे तीस टक्के गुण भेटले पाहिजे, म्हणजे इथं साडेबावीस गुण या ठिकाणी तुम्हाला भेटले पाहिजे आणि इथं जे आहे तर पंधरा गुण भेटले पाहिजे. म्हणजे कमीत कमी याच्यावर सिलेक्शन होत नाही पण मिनिमम एवढे पडले पाहिजे, हा एक पॉईंट त्यांनी तिथं दिलेला आहे. तसं कट ऑफ खूप जास्त लागेल, त्यानुसार अभ्यास करावा लागेल. आता बघा, आणि जे महानिर्मितीतील प्रकल्पग्रस्त आहेत त्यांना राखीव कोट्यातील पदाकरता वीस टक्के गुण आवश्यक राहणार, म्हणजे जे पी ए पी जे आहेत तर त्यांना मिनिमम वीस टक्के मार्क्स या ठिकाणी घ्यायचे आहेत. हा पॉईंट महत्त्वाचा आहे. बघा, नंतर मग अर्ज करण्यासाठी इथं दिलेलं आहे की ही आपली वेबसाईट वगैरे आहे, आपण लिंक इथं टाकलेली आहे आपल्या टेलिग्राम चॅनलला, ते बघून घ्या. बघा, अजून महत्त्वाचे पॉईंट्स बघू आपण. निवड पद्धती जी आहे तर याच्यामध्ये बघा, निवड पद्धतीमध्ये जे आहे तर आता सामान्य जर असेल, सामान्य सामान्य उमेदवार तर त्यांना पंच्याहत्तर मार्काचा पेपर राहील आणि त्यापैकी जेवढे गुण मिळेल त्याच्यानुसार एक फायनल लिस्ट या ठिकाणी लागणार आहे. आणि जे पी ए पी असतील म्हणजे प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी, त्यांना पंच्याहत्तर मार्क परीक्षेचे प्लस पंचवीस मार्क त्यांच्या अनुभवाचे, म्हणजेच एका वर्षाला पाच गुण, एक वर्षाला पाच गुण असे मॅक्झिमम पाच वर्षापर्यंत पंचवीस गुण या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे सामान्य जे उमेदवार चारशे जागा जे फ्रेशर I T I student आहे त्यांचे पंच्याहत्तरपैकी लिस्ट लागेल आणि जे पी ए पी आहे म्हणजे प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी तर त्यांचं पंच्याहत्तर मार्काचा पेपर म्हणजे ऑनलाईन एक्झाम प्लस पंचवीस मार्क अनुभवाचे, म्हणजे जर एक वर्ष असेल तर पाच गुण मिळणार आहे, दोन वर्ष असेल दहा गुण, तीन वर्ष असेल तर पंधरा, चार असेल तर वीस आणि पाच असेल तर पंचवीस असं मिळणार आहे. तर त्यांचा शंभरपैकी या ठिकाणी मार्काचा कट ऑफ लागणार आहे. ठीक आहे. आणि सामान्य उमेदवारांची लिस्ट ही वेगळी लागेल आणि जे आपण बघितलं समजा जे एक नंबरचा कॉलम होता सामान्य त्याची लिस्ट पंच्याहत्तर मार्कापैकी लागेल आणि जे प्रगत कुशल प्रशिक्षण आहे, ठीक आहे, तीन चार नंबरचा आपण बघितलं एकशे साठ एकशे साठ जागा आहे तर त्यांचे शंभर मार्काचा पेपर होईल आणि त्यानुसार शंभरपैकी त्यांचा कट ऑफ लागेल आणि त्यांची लिस्ट ही वेगळी लागेल प्रगत कुशल प्रशिक्षणार्थीची. तर हे लक्षात घ्या. बघा इथं त्यांनी पॉईंट्स पण दिलेला आहे की आता इथं बघा दिलेलं आहे की प्रगत कुशल प्रशिक्षण श्रेणीतून अर्ज करणाऱ्या उमेदवारांना तर पंच्याहत्तर गुणाव्यतिरिक्त अधिकतम पंचवीस गुण हे एक दहा चोवीस रोजीपर्यंत एक एक ऑक्टोबरपर्यंत अनुभव पकडला जाईल आणि जेवढे वर्ष झाले तेवढे पाच पाच गुण देण्यात येईल. ठीक आहे. पूर्ण केलेल्या प्रत्येक पूर्ण वर्षाकरता एक वर्ष असेल तर पाच गुण, दोन वर्ष असेल तर दहा, तर असं मॅक्झिमम पंचवीस गुण दिलं जाईल. म्हणजे पाच वर्षाचा अनुभवच पकडला जाईल. जर समजा जास्त जरी असेल तरी समजा पाच आठ वर्ष जरी अनुभव असेल तर तो पाच वर्षच पकडला जाईल, कारण पंचवीस मार्कच होईल, नाही तर मार्क जास्त होऊन जाईल. म्हणजे हे पंच्याहत्तर मार्क ऑनलाईन एक्झाम आणि पंचवीस मार्क अनुभवाचे असे टोटल शंभर मार्काची लिस्ट लागणार आहे. कोणाची? पी ए पीसाठी. पी ए पीसाठी ती लिस्ट या ठिकाणी लागणार आहे. तर हे पॉईंट सगळ्यांना क्लिअर पाहिजे. आता बघा या ठिकाणी आपण पाच नंबरचा पॉईंट घेऊ सी एस आरचा. आता सहा नंबरचा पॉईंट बघा एकदा. आता जे बाह्यस्रोत कर्मचारी आहे, कार्यरत कर्मचारी आहे समजा तांत्रिक कंत्राटी कामगारांना त्यांच्या अनुभवानुसार प्रत्येक वर्ष दोन गुण मिळणार. हा पॉईंट पण नवीन आहे, मागच्या भरतीत हा पॉईंट नव्हता, तर हा पण पॉईंट नवीन आहे. म्हणजे एका वर्षासाठी दोन गुण असे मिळणार आहे. कॉन्ट्रॅक्ट जे त्यांनी काम केलेलं असेल तर त्यांना एका वर्षाचे दोन गुण मिळणार आहे, दोन वर्षाचे चार गुण, तीन वर्षाचे सहा, चार वर्षाचे आठ, पाच वर्षाचे दहा, तर असे मॅक्झिमम दहा गुण या ठिकाणी ॲड होणार आहे. म्हणजे एक एक फायदा या ठिकाणी आहे, ज्यांचा कॉन्ट्रॅक्टचा अनुभव आहे त्यांना ते मिळणार आहे. ठीक आहे. तर हे फक्त महानिर्मिती कंपनीतलेच अ, बाह्यस्रोत कर्मचाऱ्यांना मिळणार आहे, लक्षात घ्या, फक्त महानिर्मितीमधील, बाकीचं नाही मिळणार. तर हे ऑनलाईन फॉर्म भरताना व्यवस्थित ते कॉलममध्ये माहिती या ठिकाणी टाकायची की किती वर्ष अनुभव ते व्यवस्थित लिहायचं आहे. जे सर्टिफिकेट असेल, तुम्ही जो काही अनुभव घेतलेला आहे तुमच्या का महानिर्मिती कंपनीमध्ये आणि तुमच्याकडे जर ते उपलब्ध आहे अनुभव प्रमाणपत्र तर त्यानुसारच अनुभव टाकायचा आहे. ठीक आहे, खोटा अनुभव टाकला तर परत नंतर डॉक्युमेंट व्हेरीफायला प्रॉब्लेम येऊ शकतो आणि सिलेक्शन येऊ शकतो, त्यामुळे जो अनुभव आहे तोच या ठिकाणी टाकायचा आहे. आता बघा त्यानंतर लिस्ट वगैरे लागेल आणि हे इथं आहे. हां, आता बघा याच्यामध्ये आपण एक सी एस आरचा जो प्र पॉईंट आहे सहा नंबर पाच नंबरचा, तर याच्यावर पण थोडं दोन मिनटं चर्चा करू. ॲक्च्युली याच्यावर मी एक दुसरा व्हिडिओ अजून एक घेऊन येणार आहे. ठीक आहे, तर याच्यावर आपण चर्चा करणार आहे. तर बघा मागची जी लिस्ट लागली होती मी याच्यावरती एक वेगळा व्हिडिओ घेऊन येतो, त्यानंतर तुमच्या लक्षात येईल, पण मी सध्या आता इथं या ठिकाणी एक मिनिट या ठिकाणी सांगतोय. तर हे जे आहे महानिर्मिती प्रशासकीय परिपत्रक तीनशे अठ्ठ्याऐंशी अठरा आठ सतरा अन्वये सामाजिक उत्तरदायित्व योजना कोराडी. ठीक आहे, म्हणजे एक थोडक्यात सांगायचं म्हणजे कोराडी जे आहे कोराडी गावामध्ये तिथं जे प्रकल्प आहे तिथं एक योजना चालू झालेली आहे, सामाजिक उत्तरदायित्व योजना. दोन हजार एकोणावीसला पण ही चालू झाली होती, पण तेव्हा तिला फक्त एक वर्षच कंप्लीट झालेलं आहे. तर ते काय करणार आहे की ज्यांनी ज्यांनी ज्या गावचे जे उमेदवार असतील आणि त्यांनी जर Mahagenco प्रकल्पामध्ये जर प्रशिक्षण घेतलेलं असेल तर त्यांना या ठिकाणी एका वर्षाला पाच गुण या ठिकाणी देणार. बघा इथं लिहिलेलं आहे प्रत्येक पूर्ण वर्षाचे एकूण पाच गुण देण्यात येतील. ठीक आहे, व कमाल गुणाची मर्यादा पंचवीस राहील. ठीक आहे, हां, तर बघा तर पंचवीस गुण या ठिकाणी मिळणार आहे. बघा पण विद्यार्थी मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवायची, हा पॉईंट याच्यामध्ये हे जे आहे तर ह्या हे जे गुण मिळणार आहे तर ह्या जागा ओपन कॅटेगरीमधूनच भरल्या जाणार आहे. म्हणजे समजा आता सी एक विद्यार्थी सामान्य आहे आणि दुसरा सी एस आरवाला विद्यार्थी आहे. सी एस आर म्हणजे काय तर सामाजिक उत्तरदायित्व योजना, हे लक्षात घे, बऱ्याच जणांना हे माहीत नाही आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये आता म्हणजे यांना जे ऑनलाईन एक्झाममध्ये गुण मिळेल समजा पंच्याहत्तरपैकी समजा जे काही गुण मिळेल समजा पासष्ट गुण मिळाले, प्लस ज्यांनी जर समजा पाच वर्ष जर त्या कोराडी गावातील मुलांनी जर पाच वर्ष प्रशिक्षण घेतलेलं असेल तर इथं पंचवीस गुण त्या ठिकाणी मिळणार आहे. तर हे कुठेतरी सामान्य कॅटेगरीच्या मुलावर हा थोडासा अन्याय वाटतो, त्यामुळं या विरोधात आपल्याला आवाज उठवणं गरजेचं आहे. कारण यामुळं काय होईल की जे सी एस आरचे विद्यार्थी आहेत तर त्यांना या ठिकाणी मार्क जास्त पडेल आणि जे सामान्य मुलं आहेत तर ते मग मागे राहून जातील. तर त्यामुळं या पॉईंटला थोडं विरोध करणं गरजेचं आहे. ठीक आहे. सी एस आरसाठी ॲक्च्युली थोड्या वेगळ्या जागा जर ठेवल्या असत्या, पाच दहा टक्के आरक्षण काही प्रॉब्लेम नव्हता, पण हे सामान्य कॅटेगरीतूनच भरण्यात येणार असल्यामुळं हा एक मेरिटवर याचा परिणाम होऊ शकतो. कारण मागच्या वेळेस जे होतं तर एक वर्षच पूर्ण झालं होतं, त्यामुळे फक्त पाच गुण मिळाले होते एक्स्ट्रा ऑनलाईन एक्झाम व्यतिरिक्त. तर आता या ठिकाणी पंचवीस गुण मिळणार आहे. ठीक आहे. तर त्यामुळे हा जी आर या ठिकाणी रद्द झाला पाहिजे. यासाठी काही मुलं या ठिकाणी ट्विट वगैरे करताय, तर त्याच्यासाठी पण आपण बघू. तर याविषयी आपण एक वेगळा व्हिडिओ या ठिकाणी घेऊन येऊ. तर आपण या व्हिडिओमध्ये सर्व माहिती या ठिकाणी बघितलेली आहे की म्हणजे पूर्ण टोटल बारीक बारीक पॉईंट या ठिकाणी आपण बघितलेले आहे की फॉर्म कसा भरायचा किंवा मग कोणत्या कॅटेगरीत किती जागा आहेत आणि सर्व बारीक सारीक गोष्टी या ठिकाणी बघितलेल्या आहेत. ठीक आहे. अजून तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्स करा, त्यामध्ये आपण त्याच्यावरती पण व्हिडिओ घेऊन येऊया. Thank you.